नमस्कार, मी दीपक खर्डे, डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी सांगली जिल्हा प्रतिनिधी. आपण आज अ, हि- ता- मुक्काम पोस्ट हिंगणगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हे शेतकरी आहेत संभाजी बाळासो भोसले यांच्या शेतामध्ये आहे. आता यांचं टोटल पस्तीस गुंठे क्षेत्र आहे. हे द्राक्ष बागेमध्ये यांनी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचा जर्मिनेटर आणि प्रिझम याचा वापर केलेला आहे. तर अ, त्यांच्याकडून माहिती करून घेऊयात आपण, त्यांनी कशा प्रकारे वापर केला आहे, त्यांना काय फायदा आला आहे आणि किती दिवसाची बाग आहे, हे सविस्तर त्यांच्याकडून माहिती करून घेऊयात.
नमस्कार सर, आपण छाटणी कधी झाली आपली?
तेरा जुलै.
बरं, अं, जुलैमध्ये आपण छाटणी घेतली तेव्हा ज पेस्टीमध्ये आपण जर्मिनेटर किती प्रमाण वापरलं होतं?
दहाला दहा लिटर पेस्टला चारशे ग्रॅम.
चारशे मिली.
चारशे मिली, चारशे मिली.
आणि प्रिझम आपलं केव्हा वापरलं होतं? कितव्या कितव्या दिवशी स्प्रे घेतला होता प्रिझमचा?
पेस्टमध्येच वापरले. अं, नववी दिवशी घेतला आहे.
नवव्या दिवशी.
हं.
त्याचा रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे. पेस्टमध्ये पण आम्ही तेच वापरले आहे.
पेस्टीमध्ये तेच वापरलं आहे.
हं.
आणि आत्ता जी बाग आहे ही किती दिवसाची आपली टोटल?
एकवीस दिवसाचे.
एकवीस दिवसाची बाग आहे. त्यांना अ, फुटवाही चांगल्या प्रकारे निघालाय. पेस्टमध्ये त्यांनी जर्मोटर प्रिझम वापरलेला आहे आणि आता पुन्हा परत ते एक दोन दिवसानंतर हार्मोनीचा स्प्रे घेत आहेत एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून. तर एक लिटर पाण्याला दोन मिली प्रमाणे हार्मोनी आणि त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर इतर कॉम्बिनेशन अशा प्रकारे हार्मोनीचा स्प्रे ते घेत आहेत.
घडाची साईज पण बघू शकता तुम्ही, एकदम अतिशय चांगली घडाची साईज झालेली आहे. जर्मिनेटरच्या वापरामुळे घडाची साईज आणि घडातील अं पाकळीतील अंतर चांगल्या पद्धतीने झाले आहे. कुठेही तुम्हाला रोगाचे हे दिसणार नाही. साईज बघा, अतिशय चांगली साईज झालेली आहे. घडातील पाकळीतील अंतर एकदम चांगले आणि सुटसुटीत झाले आहे. आज एकवीस दिवस झाले आहेत. उद्या जे एचा स्प्रे घेणार आहेत ते, त्यानंतर आपले हार्मोनीचा प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेणार.